नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण शहरचे सुपुत्र आसिम सादिक मेमन यांनी CAच्या परीक्षेत कोल्हापूर शहर केंद्रात प्रथम येण्याची कामगिरी केलेली आहे. आसिम सादिक मेमन हे मालवणच्या टोपीवाला हायस्कूलचे माजी विद्यार्थी असून मालवणच्या भारत जनरल स्टोअर्सचे मालक व ज्येष्ठ व्यापारी सादिक दादापे मेमन यांचे चिरंजीव तर मसूद दादापे मेमन यांचे पुतणे आहे. 23 वर्षीय आसिम मेमन यांच्या या यशाबद्दल त्यांची विशेष प्रशंसा होत असून त्यांच्या आजी खैरुन्निसा मेमन, वडील सादिक मेमन, आई रुखसाना मेमन आणि काका व मालवणचे ज्येष्ठ व्यापारी मसूद मेमन, काकू शहनाज मेमन यांचे विविध स्तरातून अभिनंदन होत आहे. Institute of Chartered Accountant of India तर्फे म्हणजेच ICAI तर्फे घेण्यात आलेल्या CA परीक्षेत कोल्हापूर केंद्रातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या आसिम सादिक मेमन यांच्याशी Aapli Sindhunagari News चॅनेलचे मुख्य संपादक सुयोग पंडित यांनी विशेष संवाद साधला. त्यावेळी ते काय म्हणाले ते पाहू.
नमस्कार. आज मालवणसाठी एक वेगळाच CA आनंदाचा दिवस आहे. CA आनंदाचा दिवस याचा अर्थ CA या आपण ऐकत असलेल्या ज्या परीक्षेमध्ये किंवा त्या क्षेत्रामध्ये अतिशय कमी वयामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधील काही जणांनी यश मिळवलं आहे. त्यापैकी एक आसिम सादिक मेमन यांच्याकडे आता आपण आहोत. मालवणमध्ये त्यांच्या घरी आहोत आणि त्यांना कोल्हापूर केंद्र, जे या परीक्षेचं कोल्हापूर केंद्र आहे, त्यामध्ये ते प्रथम आलेले आहेत आणि ही एक मोठी उपलब्धी मानली जाते. आपण आसिम यांच्याशीच काही गप्पा मारूया, त्या संदर्भात आपण बोलूया, कारण त्यांचं लवकरच त्यांचं आता ते जे फॅलिसिटेशन आहे तो कार्यक्रम आहे, त्यासाठी ते रवाना होणार आहेत. आसिमजी, तुमचं स्वागत आहे.
Thank you sir मला बोलवण्यासाठी.
आसिम, प्रथम तुम्हाला ह्या आता 23व्या वर्षी म्हणजे कम्पॅरेटिव्हली आपण जर विचार केला तर फार लवकर हे यश मिळालं हे आपण याच्याबद्दल बोलूयाच. पण तत्पूर्वी आसिम, तुमचं शिक्षण कुठं गेलं, म्हणजे तुमचं बालपण आणि शिक्षण हे तुम्ही जरूर प्रेक्षकांना सांगावं.
माझं मेजॉरिटी शिक्षण मालवणमध्ये टोपीवाला स्कूलमध्ये गेलं, तिकडं माझा बेस झाला. त्याच्यानंतर कोल्हापूरला झालं. कोल्हापूरमध्ये कॉलेज म्हणजे विवेकानंद कॉलेजमध्ये झालं 11वी 12वी. त्याच्यानंतर CA course केला जॉईन.
आसिम, टोपीवाला हायस्कूलमध्ये बेस झाला तुमचा, पाया झाला. जे टोपीवाला हायस्कूलच्या शैक्षणिक आपण जी यश बघतो त्याच्यामध्ये सुद्धा हे एक यश नक्कीच सगळेजण जे पुढे जाऊन बघतात यश, त्याच्यामध्ये तुमचं नाव हे नक्कीच येणार आहे, आलेलं आहे.
हे करताना तुमचं मालवणमध्ये तुमचं एक व्यावसायिक कुटुंब, मोठं व्यापारी कुटुंब, भारत जनरल स्टोअर्स आणि मेमन कुटुंब, मग अशा वेळी तुम्हाला असं कधी वाटलेलं का लहानपणी की बाबा काय मी आता शिकायचं वगैरे, थेट आपल्याकडे एक रेडीमेड बिझनेसच आहे, तिथे आपल्या माध्यमातून खूप जणांना रोजगारसुद्धा आपण देत असतो आणि ते आपण शिकलो, लहानपणापासून तुम्ही होता तिथे, मग त्यावेळी असं कसं वाटलेलं की ह्या क्षेत्राकडे कसे काय वळलात?
या क्षेत्राकडे वळायचं मेन कारण ते म्हणजे माझे काका मसूद मेमन. त्यांनी मला सांगितलं की हे CA course आहे, हे कर. त्यांचं असं स्वप्न होतं की घरी एक CA असावा आणि शिक्षण जे असतं ते अवेअरनेस क्रिएट करतं आपल्यामध्येही आणि आपल्या अवतीभोवती. तर शिक्षण हे आयुष्यात महत्त्वाचंच आहे.
पण हे क्षेत्र का, म्हणजे आता हे आता काकांचं एक झालं, मग त्यानंतर तुम्ही जेव्हा त्या क्षेत्रात गेलात प्रथम 12वीला, म्हणजे जेव्हा विवेकानंद कॉलेज झालं असेल आणि त्यानंतरचा जो कालावधी आहे त्या काळामध्ये अरे मी कुठे आलो हे वगैरे असं काय झालं का कधी?
असं खूप वेळा झालं की CA करताना असं वाटलं की सोडून द्यायचं CA, ना करायचं. बट ते एक होतं की एक बॅक ऑफ the mind असतं की करायला पाहिजे आपल्याला आयुष्यात काहीतरी. आणि CA असं एक कोर्स आहे जे आपल्याला समाजात रिस्पेक्ट म्हणा, हे म्हणा, ते देऊ शकतं.
आणि हे जेव्हा रिस्पेक्टचा विचार करता, हा अभ्यास बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला जरी उपलब्ध असतील तरी तो अभ्यास स्वतः करणं होतो.
येस.
त्यानंतर जो मालवणहून बाहेर गेल्यानंतर, म्हणजे मालवणच्या बाहेर गेल्यानंतर येणारं थोडंसं एक आपलं वेगळं दडपण आहे, ते तुम्ही कसं हाताळत होतात?
ॲक्च्युली मालवणमध्ये मी 2014पर्यंत होतो. त्याच्यानंतर कोल्हापूरला होतो. ऑलमोस्ट शाळा कोल्हापूरला झालेली शाहू विद्यालयामध्ये. त्याच्यानंतर CA course join केल्यानंतर खूप मित्र झालीत. कोल्हापूर ब्रांच जी आहे ती पण खूप सपोर्ट करते, मॉक टेस्ट वगैरे कंडक्ट करते. त्याच्यामुळं असं आयसोलेटेड फील होत नाही हे कोर्स करताना, कारण सपोर्ट खूप आहे लोकांचा. ऑनलाईन जास्त आहे ऑफलाईनपेक्षा.
या दरम्यान तुमचा जेव्हा CAला तुम्ही जेव्हा प्रवेश घेतलात तो काळ कोरोनाचा होता, अनिश्चित काळ होता, थोडासा अनिश्चिततेचा काळ होता, काय काय चाललेलं होतं आपल्याला काही समजत नव्हतं. मग अशा वेळी गोंधळलेली युवकाची स्थिती होती, तुमचं वय त्यावेळी साधारण 18, 17, 18 असणार, मग तो गोंधळ आणि हे शिक्षण हे तुम्ही कसं घेतलं?
मी 11वीतच ठरवलेलं की CA करायचं आहे. मग 11वीसोबतच CAचा अभ्यास थोडं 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 चालू केलेला. 12वीत पण क्लासेस केलेले. त्याच्यानंतर 2020ला कोविड आला ऑलमोस्ट मार्चमध्ये. मग क्लासेस थोडे पोस्टपोन झाले. त्या 2020मध्ये मेची तर एक्झाम नाही झाली आणि नोव्हेंबरची जी एक्झाम होणार होती ती पोस्टपोन झाली. तर समोर थोडा टाईम जास्त मिळाला प्रिपरेशनसाठी. क्लासेस पण तेव्हा लेट कंप्लीट झाले आमचे, त्याच्यामुळे थोडं एक महिना ऑलमोस्ट लेट झाल्यामुळे थोडं प्रिपरेशन झालं आणि फाउंडेशन त्यावेळी निघालं माझं पहिल्या याच्यामध्ये.
आता कोल्हापूर केंद्रात आपण याकडे शेवटी येऊया, तत्पूर्वी एक छोटासा तुम्हाला एक थोडासा घरगुती पुन्हा मी एक धागा पकडतो की तुम्ही कौटुंबिक तुमचे जे सगळे भावंड आहेत, टोपीवाला हायस्कूलचे विद्यार्थी सगळे सुरुवातीला, आणि त्या भावंडांना सतत प्रयत्नशील ठेवणारी तुमच्याकडची एक व्यक्ती, म्हणजे जसं तुम्ही तुमच्या काकांचं नाव घेताय तशी एक व्यक्ती म्हणजे तुमची आजी.
हो.
मग त्या आजींनी केलेली धावपळ जी होती किंवा त्या आजींविषयी तुम्ही काय सांगाल?
आजीविषयी जेवढं बोलेल तेवढं कमीच आहे, कारण त्यांनी खूप सॅक्रिफायसेस केलेत आमच्यासाठी. वेदर सहावीपासून ते आले, आम्हाला लहानपणापासून जे अपब्रिंगिंग केलेलं त्यांनी, जे हे केलं, ऑफकोर्स ते तर कमांडेबल आहेच, असं नाही म्हणणार मी की त्यांचा काही रोल नाही आहे, मेजर त्यांचा रोल असेल.
आजींचा रोल मेजर आहे. इथे मी प्रेक्षकांनाही सांगू इच्छितो की सादिक मेमन आणि मसूद मेमन यांच्या आई अशी ती जी ओळख आहे ती एक ओळख वेगळी आहे, व्यापारी दृष्टिकोनातून एक वेगळी आहे. आणि शिक्षण आणि शिक्षक यांच्याबद्दल असलेली प्रचंड आस्था, प्रचंड सन्मान याचं एक पालक या नात्याने जर पाहिलं तर एक मोठं उदाहरण म्हणजे त्यांची आजी आहेत. आणि त्यांनी जी केलेली धावपळ आहे, त्यांची पूर्वी एक नातसुद्धा होती, त्यानंतर इतरही नातवंड असतील, त्यांच्यासाठी जी केलेली धावपळ होती ती एक आपण एक सुजाण पालकत्व जो एक आपण भाग होतो तेव्हा शैक्षणिक पालकत्वाचा एक थोडासा एक तो एक नमुना आहे. आपण त्यांच्याशी पण Aapli Sindhunagari न्यूजवर नक्कीच कधीतरी बोलू या संदर्भात. आता मी शेवटी एक जातो की आता काळ बदलला आहे की आता कोरोनाच्या सबबी पण नाही आहेत, म्हणजे थोडंसं एक थोडा काळ असाही आलेला की आपण कुठल्या तरी गोष्टीला घरच्यांनाही थोडं नाही कोरोना होता किंवा काय होता अशा आता सबबी पण नाही आहेत, एक खुला आकाश आहे, पण त्या खुल्या आकाशाबरोबर स्पर्धा वाढते आणि या अशा वेळी स्पर्धेमध्ये तुम्ही तुमचा ट्रॅक बदललेला आहे. घराच्या आपण जो पारंपरिक जो व्यवसाय आहे त्याच्यातून तुम्ही ट्रॅक बदललेला आहे. मग अशा वेळी आता तुमचा पुढचा ध्येय, what actually you see yourself, अजून तुम्हाला पुढे काय काय तुम्हाला स्वतःबद्दल दिसतंय?
अजून पुढे असं मी तर डिसाईड केलं नाही काही करायचं, बट आहे अजून विचार आहे पुढे पॉसिबल झालं तर शिक्षण घ्यायचं किंवा जॉब करत करत करायचं किंवा काही अजून म्हणजे करायला खूप काही अपॉर्च्युनिटीज आहेत CA झाल्यानंतर, बट असं डिसायडेड नाही आहे, क्लॅरिटी अजूनपर्यंत नाही आली की काही करायला पाहिजे लाईफमध्ये आणि याच्यामध्ये कोर्स.
आता हे जेव्हा तुमचे हे सगळ्यांना कळतंय, हे यश जसं कळतंय, त्यानंतर येणाऱ्या ज्या प्रतिक्रिया बघताय तुम्ही सगळे तुमचे नातेवाईक असतील किंवा आणखीन कोण आहे, त्यानंतर भावना काय होत्या? कारण ही सगळ्यात भावना असते अशी की आपण जे लहानपणापासून केलेलं असतं त्याचा एक कुठला तरी तुम्ही एक माइलस्टोन आता गाठला आहे, या माइलस्टोनविषयी तुमचा आनंद कसा आहे?
ॲक्च्युली आपल्याला आनंद साजरा करायला पाहिजे त्या प्रोसेसमध्ये, ना की त्या माइलस्टोनमध्ये. माइलस्टोन तर जस्ट आउटकम असतं त्या ह्याचं. आपण जनरली माइलस्टोनचं वेट करत असतो की आपण माइलस्टोन अचीव करणार आणि हॅपीनेस हे करणार, बट सक्सेसचं की हॅपीनेस नाही, happiness is the key to success.
वा, सफर खूबसूरत हो मंजिल से भी, हे जे अरिजितचं गाणं आहे ए दिल है मुश्किलमधलं, ते ए दिल है मुश्किल त्याच्यापेक्षा हे ए दिल है किती सुंदर प्रकारे पुढे त्यांनी नेलं आहे आणि त्यांनी सांगितलं आहे लहान वयात हा दिलेला माझ्या मते एक त्यांनी जो प्रोसेस आहे की life is a journey not a destination, की आपल्याला ते सुरू ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये असे छोटे मोठे मुक्काम त्यांच्या दृष्टीने ते आता बोलताना जाणवलं की हा एक मुक्काम होता, छोटासा एक माइलस्टोन होता आणि असेच माइलस्टोन त्यांच्या जीवनात येत राहावं असे त्यांचे हितचिंतक आणि सर्व घरचेसुद्धा आहेत आणि त्यांना ओळखणारे आहेत, पण नक्कीच मालवणवासीयसुद्धा त्यांच्यासाठी नक्कीच त्यांना शुभेच्छा देतील. आसिमजी, तुम्ही तुमचा वेळ दिलात आणि आमच्याशी संवाद साधलात म्हणून तुमच्या अगदी मनापासून धन्यवाद.
Thank you sir, तुम्ही पण आला एवढं भेटायला <laughs> त्याच्यासाठी thank you.
तर हे होते आसिम मेमन आणि आसिम यांनी CA परीक्षेमध्ये CAमध्ये कोल्हापूर केंद्रातून, कोल्हापूर सिटी केंद्र आपण जर म्हणू शकतो त्याला, शहर केंद्र, त्यातून प्रथम येण्याचा सन्मान पटकवला आहे. आणि हे करत असताना त्यांच्या बालपणापासून त्यांनी थोडं थोड्या ज्या गोष्टी आहेत शैक्षणिकदृष्ट्या जी रुजवण त्यांच्यात झालेली आहे त्या रुजवणीविषयी त्यांनी आपल्याला ज्या काही गोष्टी सांगल्या आहेत. पुढे सुद्धा आपण कधीतरी या अशा क्षेत्रासंदर्भात काही शंका असतील, काही गोष्टी असतील तर आसिम यांच्याशी जरूर संपर्क करू. धन्यवाद.